लिहिलेली आहे. ते एक प्राध्यापक पण आहे, डॉक्टर पण आहे आणि खास करून ज्यांना PhD करायचं आहे, इच्छा आहे, तर त्यांचे ते जे गाईड आहे ते गाईड करतात आणि त्यांच्या माध्यमातून अनेक लोकांनी, प्राध्यापक लोकांनी PhD complete करून डॉक्टरेट मिळवलेली आहे. आपल्या पण कोणाचं जर डॉक्टरेट करण्याची इच्छा असेल तर आपण सरांसोबत संपर्क करू इच्छिता. आणि मी माझा व्यक्तिगत त्यांच्यासोबत परिचय सामाजिक राजनैतिक याच्यातून माझ्या त्यांच्यासोबत परिचय आला. आणि खास करून मी बॉर्डर सिक्युरिटी फोर्समध्ये ड्युटी करत असताना तुम्ही जर टँगो चार्ली पिक्चर पाहिला असेल, जो एक BSFवर बनलेला आहे, तर त्याचप्रमाणे मी एक सोल्जर होतो आणि त्याचं मी डायरी मेंटेन करायचो बॉर्डरवर, की मी रोज सकाळपासून संध्याकाळपर्यंत काय ड्युटी केली, कोणत्या स्मगलरला पकडलं, काय ॲक्टिव्हिटी झाली, त्या डायरीचं स्वरूप मी सरांना दाखवलं. याच्या पहिले मी खूप जणांजवळ गेलो वर्ध्यामध्ये, ते प्राध्यापक आहे, डॉक्टर आहे, लेखक आहे, ते चॅलेंज माझं कोणीच स्वीकारलं नाही. आणि सरांना मी ती माझी डायरी, सैनिकाची डायरी दाखवली, तर त्यांनी ते चॅलेंज स्वीकारलं आणि त्यांना त्या डायरीला त्यांनी एक पुस्तकाचं स्वरूप दिलं आणि काही दिवसानंतर त्याचं एक पुस्तकाच्या स्वरूपामध्ये रूपांतर होणार आहे की एक सैनिक की डायरी किंवा माय 20 इयर्स ऑन बॉर्डर्स, एका सैनिकाची आठवणी काय नाव देईल ते सरांनाच माहीत आहे, कारण सर्व काही मी त्यांच्यावर सोपवलेलं आहे. आणि त्यांना वाचून खूप ते पुस्तक वाटलं की एक सोल्जर आपल्या कुटुंबाची कशी आठवण काढतो, त्याची मुलगी किंवा मुलगा किंवा बायको त्याचं कसं काय तालमेल राहतो, त्या सर्व गोष्टी त्याच्यामध्ये आहे. मी तो पुस्तक प्रकाशनचा सोहळा केला तर आपण सर्वांना आमंत्रित कराल आणि या सैनिकांच्या त्या सोहळ्याला आपण नक्की याल अशी मी आशा करतो. असा खूप मोठा परिचय त्या सरांचा आहे. सरांना काही आजारपण पण स्ट्रोक येऊन गेले, हार्ट काही, तरी पण ते सर्व त्याच्यावर त्यांनी मात केली आणि पुन्हा ते समाजकारणामध्ये ऍक्टिव्ह झालेले आहे. मी परमेश्वराला म्हणजे रिक्वेस्ट केलं की त्यांचं शरीर चांगलं ठेव आणि ते अजून चांगलं काम या समाजासाठी करू शकेल, कारण त्यांचं ह्या वयामध्ये ते काम पाहून आम्ही पण थोडंफार करण्याचा प्रयत्न करतो. हाच सरांचा म्हणजे कर्म ही सेवा आहे, हाच त्यांचा परिचय आहे.